नमस्कार. लढा स्वायत्त महाराष्ट्र या संघटनेचे सदस्य झालेल्या सर्व मराठी जनांचे मी प्रथम हार्दिक स्वागत करतो आहे. गेली काही 10-12 वर्ष मराठी चळवळीमध्ये मी काम करत आहे. विविध संघटनांशी मी संबंधित होतो आणि हे सर्व करत असताना, मराठी भाषा जतन सर्व संवर्धनाच्या चळवळीत काम करीत असताना असे लक्षात आले की महाराष्ट्रामध्ये येणारे जे परप्रांतीयांचे लोंढे आहेत ते रोखल्याशिवाय आपले कोणतेही प्रश्न सुटणार नाहीत किंवा कुठच्याही अडचणीतून मार्ग निघणार नाही. कारण बाहेरून येणारे हे परप्रांतीय लोंढे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्यासमोर पर्याय म्हणून उभे आहेत. आपण जेव्हा त्यांना पर्याय म्हणून समजतो त्यावेळी आपण त्यांना स्वीकारलेले असते. खरे तर ते ह्या महाराष्ट्राचे नागरिकच नाही आहेत, ते फक्त पैसा कमवायला महाराष्ट्रात आलेले आहेत. असे असताना आपल्याला त्यांच्याशी स्पर्धा करावी लागते आहे. आपल्याकडचा 50-60 टक्केवाला जो विद्यार्थी असतो तो बाहेरून आलेल्या 70-80 टक्क्यांच्या लोकांबरोबर स्पर्धा करत असतो. आपल्या इकडचा 80-90 टक्केवाला जो विद्यार्थी असतो तो बाहेरून आलेल्या 90% अशा टक्केवाल्या विद्यार्थ्यांशी स्पर्धा करीत असतो. बाहेरून येणारे पुऱ्या भारतातून येत असतात आणि महाराष्ट्रातले स्थानिक असतात. अशा प्रकारे आपण परप्रांतीयांशी स्पर्धा करत जर राहिलो तर येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं खच्चीकरण होणार आहे. परप्रांतातून येणाऱ्या लोंढ्यांची संख्या पाहता येत्या काही दशकात महाराष्ट्रामध्ये आपण अल्पसंख्याक होणार तर नाही ना, अशी भीती वाटू लागली आहे. आपण पाहतो ऑस्ट्रेलिया, ब्रिटन, अमेरिकेमध्ये परराष्ट्रातून येणाऱ्या लोकांविरोधात असंतोष खुदगत आहे, कारण तेथील स्थानिकांच्या रोजगारावर या बाहेरून येणाऱ्या लोकांनी अतिक्रमण केलं आहे. असेच काहीसे अतिक्रमण महाराष्ट्रामध्ये सर्व भारतीय राज्यातून येणाऱ्या लोकांनी केले असल्यामुळे मराठी लोकांसमोर, मराठी मुलांसमोर अनेक अडचणी उभ्या राहिल्या आहेत. प्रत्येक भारत हे संघराज्य आहे, भाषिक संघराज्य आहे आणि या संघराज्यातील प्रत्येक राज्याने स्वतःचा खरं तर विकास करून आपल्या रहिवाशांना रोजगार द्यायचा आहे, सोयीसवलती द्यायचा आहे. पण गेल्या 75 वर्षाच्या कालखंडामध्ये उत्तर पूर्वेकडील राज्यांनी स्वतःचा विकास न केल्यामुळे तिथे सामाजिक सांस्कृतिक जे वातावरण आहे ते चांगलं न केल्यामुळे तिथे उद्योग व्यवसाय चालत नाहीत. त्यामुळे तेथील स्थानिकांना रोजगार मिळत नाही. म्हणून तेथील लोक महाराष्ट्रासारख्या सुपीक जमिनीमध्ये सामाजिक सांस्कृतिक वातावरण चांगल्या वातावरणामध्ये येऊन स्वतःचे उद्योगधंदे करत आहेत. नोकरी करायला त्यांना सुरुवातीला भाषेमुळे अडचण येत होती, पण आता तीही अडचण निघून गेली आहे. हिंदी आणि इंग्रजी भाषेचं प्रभुत्व कामकाजामध्ये वाढत असल्यामुळे स्थानिक मराठी तरुणांना रोजगारासाठी अनेक अडीअडचणी येत आहेत. अनेक विषय आहेत, अनेक गोष्टी आहेत, त्याकडे पाहण्याचा जो आपला दृष्टिकोन आहे तो फार महत्त्वाचा आहे. आपण भारत देश म्हणतो, पण भारत देश आहे का? तर नाही. भारत ही भाषिक युनियन आहे, संघराज्य आहे. घटनेतील पहिल्या आर्टिकलप्रमाणेच भारत ही भाषिक युनियन आहे.
घटनेतील पहिल्या आर्टिकलप्रमाणे भारत हे संघराज्य आहे, एक युनियन आहे राज्यांची आणि 1956च्या निर्णयानुसार तिला भाषिक संरचनेचा दर्जा मिळाला. असे असताना महाराष्ट्र हे मराठी भाषिकांचे राज्य आहे आणि इथे मराठी भाषिकांना समोर ठेवून धोरणं झाली पाहिजेत आणि त्यानुसार कायदे झाले पाहिजेत, अशी आपली मागणी आहे. आणि त्या मागणीला अनुसरून आपण विजा कायदा आणि राज्यांचा अधिवास कायदा मागत आहोत आणि त्यासाठी ही लढा स्वायत्त महाराष्ट्राचा आपण उभारत आहोत. हा लढा फक्त मुंबई किंवा पुण्यातील लोकांचा नाही आहे, हा लढा संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांचा आहे. आज मुंबई आणि महाराष्ट्र हे अतूट नाते आहे. मुंबई मिळवण्यासाठी अखंड महाराष्ट्राने 107 जणांचे बलिदान दिले आहेत. त्याचवेळी लाठ्या काठ्या खाऊन हजारो जणांनी रक्त सांडलं आहे. अशा मुंबई पुण्याला जर वाचवायचं असेल तर आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला एकत्र यावं लागेल. विदर्भ आणि मराठवाडा हे आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात अशासाठी आले कारण ते मराठी भाषिक आहेत. जर तुम्ही मराठी भाषिक म्हणून एकत्र आला असाल तर आपल्याला अखंड महाराष्ट्र आता निर्माण करावा लागणार आहे. का बेळगाव कारवारचा प्रश्न अजून सुटलेला नाही. तेथील मराठी तरुण, मराठी लोक आपल्यामध्ये, आपल्या राज्यात येण्यासाठी उत्सुक आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपणच आपल्यामध्ये एकमेकांमध्ये वैर निर्माण केलं गेलं आहे, त्यामध्ये भांडत बसलो आहोत आणि त्याचा फायदा गुजराती लोकांनी भैयांच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाराष्ट्रामध्ये घेतलेला आहे. बोलण्यासारखे भरपूर आहेत. सदस्य हो, तुम्हाला मी विनंती करतो आहे की जास्तीत जास्त लोकांना लढा स्वायत्त महाराष्ट्राच्या या संघटनेमध्ये सदस्य करून घ्या. येत्या काळामध्ये आपण सर्व प्रश्नांचा सरकारसमोर मांडणार आहोत. जसं गेल्या महिन्यामध्ये अखंड मराठा समाज मुंबईमध्ये येऊन हैदोस घालत होता, त्याप्रमाणे मराठी लोकांना मंत्रालयात जाऊन हैदोस घालायचं असेल तर आपल्याला प्रथम अखंड महाराष्ट्रातून संपूर्ण महाराष्ट्रातून एकत्र येणं आवश्यक आहे. कामे सुरू होतीलच, कामं करूच, आंदोलनं करूच, पण प्रथम संघटित होणं आवश्यक आहे. जर आपण पक्षांमध्ये विभागलेलो असू तर आपल्याला काही साध्य करता येणार नाही. म्हणून बिगर राजकीय संघटन करण्याचा हा प्रयत्न आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकांना सदस्य करून संघटित व्हावे. येत्या काळामध्ये आपण फेब्रुवारीमध्ये आझाद मैदानमध्ये एक राज्यस्तरीय आंदोलन करणार आहोत. त्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन आपण सरकारला सूचनाही देणार आहोत की तुम्ही जर आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तुमचा विचार करावा लागणार आहे. मित्र हो, जागे व्हा. महाराष्ट्र धोक्याच्या वळणावर आहे. आज जर तुम्ही टाळाटाळ केलीत, आज वेळ नाही म्हणून जर तुम्ही वेळ टाळलीत तर उद्या तुमच्याकडे मराठी म्हणून सांगण्याची वेळ नसणार. हा महाराष्ट्र हिंदी भाषिक झालेला असेल आणि तुमच्या पुढील पिढ्या या हिंदी भाषिक झालेल्या असतील. हा धोका ओळखून मराठी संस्कृती, भाषा, इतिहास, परंपरा जर जतन करायचं असेल तर आज आपल्याला लढावेच लागणार आहे. आत्ताच्या पिढ्यांना लढावेच लागणार आहे. तरुणांना जागृत करावे लागणार आहे, जेणेकरून ह्या इथे महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांच्या विरोधात बंड उभे राहिले पाहिजे. जय महाराष्ट्र. मी मराठी.